महादेवांना वानराचा अवतार का घ्यावा लागला? हनुमानाच्या रूपामध्ये भगवान शिवशंकराने जन्म का घेतला? या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त आणि वानराची सुंदर अशी कहाणी जो ऐकतो त्याची सगळी इच्छा प्रत्यक्ष महादेव पूर्ण करतात हो. सुंदर अशी कहाणी, वानरानं केलेली कैलास यात्रा, सुंदर असा प्रसंग आहे. विचार करा की एक वानर कैलास यात्रेला गेलं, किती कठीण प्रसंग आले तरी यानं ही कैलास यात्रा केली. का केली बरं ही कैलास यात्रा? सुंदर अशी कहाणी, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका. ही सुंदर अशी कथा ऐकल्यानंतर प्रत्यक्ष महादेवांनी सांगितलंय की युगे न युगे ही कथा ऐकली जाईल आणि जो ऐकेल त्याच्या जीवनातली संकट नक्की कमी होतील, त्याच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण महादेव करणार आहेत. त्यासाठीच व्हिडिओ पहा आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी एका गावामध्ये भोला नावाचा एक व्यक्ती गरीब होता, परंतु तो भगवंताची भक्ती करणारा होता आणि त्या गावामध्ये राहत होता. भोला हा परोपकारी होता. भगवान शिवशंकराच्या भक्तीमध्ये तो लीन होऊन जात होता. दररोज तो शिवमंदिरात जात, शिवलिंगाला जल अर्पण करीत, बेलपत्र अर्पण करीत ओम नमः शिवाय जप करत राहत. भोला या भक्ताकडे धनसंपत्ती नव्हती, परंतु तो मोकळ्या मनाचा होता हो. त्याच्या हृदयामध्ये भगवान शिवशंकराची भक्ती भरलेली होती. श्रावण महिना चालू होता आणि या श्रावण महिन्यामध्ये एके दिवशी भोलाला समजलं की गावाच्याच बाहेर मार घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये एक प्राचीन शिवमंदिर आहे छोटंसं, आणि शिवलिंग जे आहे ते अतिशय प्राचीन आहे त्या मंदिरात, आणि त्या ठिकाणी कमी लोक जात आहेत पूजा करण्यासाठी, लांब असल्यामुळं. भोलानं विचार केला की या सुंदर अशा दिव्य शिवलिंगाचं दर्शन घ्यावं, जल अर्पण करावं. छे केला. सकाळी लवकर उठला भोला, आंघोळ वगैरे केली, तांब्याचा गडवा पाण्यानं भरून घेतला आणि तो जंगलाच्या दिशेनं निघाला. शिवलिंगाजवळ जाऊन पोचला. अहो, हे भव्य असं शिवलिंग एका भव्य अशा झाडाखाली हे शिवलिंग होतं. भोलानं शिवलिंगाला जल अर्पण केलं, बेलपत्र अर्पण केलं आणि अगदी मनापासून हृदयापासून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तो जप करू लागला. जप चालू होता आणि त्या घनदाट झाडीतून भोलाला एक आवाज आला, जोरानं ओरडल्याचा, इवळल्याचा. आवाजाच्या दिशेने भोला जाऊ लागला. त्यानं पाहिलं एका झाडाखाली एक वानर विवळत पडलेलं होतं. वानराचं पिलू, अंगाला जखमा झालेल्या होत्या, त्याच्या एका पायाला मोठी जखम झाली होती, रक्तस्राव वाहत होता. जंगलातील प्राण्यांनी त्याच्यावरती हल्ला केलेला होता. त्या वानराच्या विवळण्यानं भोलाला दया आली हो. जवळ गेला, त्याला पाणी पाजलं. स्वतःच्या अंगावरचा कपडा फाडून भोलानं ज्या ठिकाणी मोठी जखम होती ते जखम मध्ये येणार रक्त पुसलं आणि त्या ठिकाणी पट्टी बांधली. वानराच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला, घाबरू नकोस, मी तुला मदत करतो. भोलानं त्या वानराला आपल्या कडेवरती घेतलं. तो आपल्या गावाच्या दिशेने निघून गेला. गावामध्ये झोपडी होती, त्या झोपडीमध्ये वानराला ठेवलं. घरी गेल्यानंतर झाडपाल्याचं औषध लावलं त्याच्या जखमेला. पोटभर असं त्या वानराला खायला दिलं, फळं दूध त्याला खायला दिली. आणि काही दिवस त्या वानराची जपणूक केली चांगल्या पद्धतीने. दररोज त्याला खायला दूध देत होता आणि सगळं चांगलं खायला मिळाल्यामुळं वानराची जखम लवकर भरून आली आणि वानर त्यांना टन उड्या मारायला लागलं. हो, वानराच्या मनामध्ये भोलाबद्दल एक प्रेम निर्माण झालं, मित्रप्रेम. ते दिवसभर वानर भोलाच्या बरोबर फिरत असेल इकडं तिकडं, त्याला सोडत नसेल अजिबात, सोडतच नव्हतं अजिबात. जिकडं जाईल भोला तिकडं ते वानर उड्या मारत त्याच्या पाठीमागे येत होतं. गावातली लोक आश्चर्याने पाहायची. दररोज सकाळचा भोला उठायचा, मंदिरामध्ये भगवान शिवशंकराला जल अर्पण करायला जात होता. तांब्याचा गडवा त्याच्यामध्ये हातामध्ये असायचा. तो वानर सुद्धा त्याच्या पाठीमागे त्या मंदिरात जात. भोलानं शिवलिंगाला जल अर्पण केलं, बेलाची पानं अर्पण केली, तर हे वानर सुद्धा शिवलिंगाला जल अर्पण करत होतं. आपले हात जोडून महादेवांच्या समोर नतमस्तक होत होतं वानर. मंदिरामध्ये येणारी सगळी लोक पाहायची की हे वानराचं पिलू आपल्या मालकाबरोबर, आपल्या स्वामीबरोबर महादेवांची सेवा किती मन लावून करत आहे. दररोज चाललं होतं, लोक आश्चर्यचकित होत होती त्या वानराची भक्ती पाहून. दिवसामागून दिवस निघून गेले आणि एके दिवशी भोला आजारी पडला हो. त्याला काही करता येत नव्हतं, ताप भरलेला होता, जेवण करता येत नव्हतं. आणि हे बघा वानराचं छोटंसं पिल्लू आपल्या स्वामीवर, आपल्या मित्रावर जीवापासून प्रेम करत होतं. भोलाला ताप आलेला होता ना, म्हणून हे वानर कापड घेऊन त्याच्या पट्ट्या तयार केल्या आणि मिठाचं पाणी घेऊन या वानरानं आपल्या मालकाच्या डोक्यावर लावत होतो पट्ट्या. पण तरी सुद्धा भोलाचा ताप उतरत नव्हता. काय करावं या वानराला समजत नव्हतं. तो गावामध्ये गेला दुसऱ्या दिवशी. बघा, पहिला दिवस तर गेला, दुसऱ्या दिवशी गावामध्ये गेला आणि लोकांना इशारे करून हे वानराचं पिल्लू सांगत होतं की माझा मित्र आज आजारी आहे, झोपडीमध्ये चला. कारण त्याला बोलता येत नव्हतं, इशाऱ्याने सांगत होतं, परंतु कुणीही लोक ऐकत नव्हती, त्याला हाकलून लावायची. अक्षरशः कंटाळून हे वानराचं पिल्लू परत आपल्या घरी आलं, मालकाच्या जवळ. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. मुका प्राणी हो, त्याला काय कळे ना काय करावं. परंतु त्याच्या ध्यानात बसलं की आपला जीव वाचवला आपल्या मालकानं, ते म्हणजे भगवान शिवशंकराचं मंदिर. त्याच ठिकाणी माझा जीव वाचला आणि माझी आणि माझ्या मालकाची दोस्ती त्याच ठिकाणी देवानंच घडवून दिली. मग आता मदत करू शकतील ते भगवान शिवशंकर. ते वानराचं पिल्लू जंगलाच्या दिशेनं चालू लागलं आणि दिव्य असं जे शिवलिंग होतं भव्य झाडाखाली त्या ठिकाणी गेलं. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगाला मिठी मारली, डोळ्यातून पाणी येत होतं. ते प्रार्थना करू लागलं, की माझ्या मालकाला वाचवा महादेवा, तुमची भक्त करणारा भक्त आहे तुमचा आणि त्या भक्ताचा जीव धोक्यात आहे माझ्या स्वामीचा, देवा तुम्ही वाचवा. वानर त्या ठिकाणी महादेवांना विनवणी करत होतं. देवालाही दया आली आणि त्या ठिकाणी एक दिव्य असे स्वामी ऋषी दयानंद नावाचे ऋषी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगाकडे येत होते. त्यांनी हा प्रकार पाहिला त्या वानराचा की हा वानराचं पिल्लू एवढं छोटंसं असून ते महादेवांची भक्ती करते. दयानंद स्वामींनी विचारलं, तू का रडतोस, तुला काय मदत हवी? परंतु त्याला काय बोलता येते का हो? ते इशारा करून सांगत होतं. त्यावेळी दयानंद ऋषींनी दिव्य शक्ती होती त्यांच्याकडं, दिव्य मंत्रानं त्या वानराला बोलण्याची शक्ती दिली आणि वानरानं त्या ठिकाणी सगळा प्रकार सांगितला की माझे स्वामी आजारी आहेत, घरी बेशुद्ध पडलेत, मरणाच्या दारात आहेत, त्यांना वाचवण्यासाठी मी या ठिकाणी महादेवांची भक्ती करत आहे, तुम्ही काहीतरी करा. दयानंद ऋषी दिव्य दृष्टी होती, मंत्रशक्ती होती आणि दिव्य दृष्टीनं त्यांनी पाहिलं की या वानराचा मित्र भोला याची आयुष्याची दोरी संपत आलेली आहे, याचा मृत्यू जवळ आलेला आहे. आणि त्या वानराला सांगितलं की मी काही करू शकत नाही, दिव्य दृष्टी माझ्याकडे आहे पण मृत्यूला रोखण्याची ताकद माझ्याकडे नाही. त्या वानराच्या पिल्लाने विचारलं, स्वामी मी आता काय करू, उपाय सांगा. दयानंद ऋषींनी सांगितलं, तुला एकच उपाय आहे, अखंड विश्वाचा मालक कैलासावरती बसलाय भगवान शिवशंकर, आणि तेच वाचू शकतात तुझ्या स्वामीला, तुला कैलासाला जावं लागेल. वानरानं सांगितलं, मी जातो कैलासाला, हा प्रवास लांबचा आहे, कठीण आहे आणि अशा कठीण प्रसंगामध्ये मी एक तुला मंत्र देतो. दयानंद ऋषींनी सांगितलं आणि त्या ठिकाणी त्याला एक मंत्र दिला. वानरानं तो मंत्र पाठ केला आणि दयानंद ऋषींनी सांगितलं की उत्तर दिशेला कैलास आहे, उत्तर दिशेच्या दिशेनं तू प्रवास कर, ज्या ज्या ठिकाणी तुला संकट येईल, आडवं प्रसंग येईल तसा त्या त्या ठिकाणी तू मंत्र उच्चार करा, संकट दूर होईल. त्या वानरानं ऋषींच्या पायावरती आपलं मस्तक ठेवलं, जाण्याची आज्ञा मागितली, डोळे झाकून आपल्या स्वामींचं चित्र डोळ्यापुढं आणलं भोला भक्ताचं, आणि हा वानर कैलासाच्या दिशेनं वाऱ्याच्या वेगानं निघाला उत्तर दिशेत. दिवसभर वानर हे वाऱ्याच्या वेगानं पळत होतं जंगलातून उत्तर दिशेनं. कंटाळलं, पळून पळून थांबलं एका जागेवरती. त्याला पांढरा घोडा दिसला हो, पांढरा तक घोडा होता. घोड्यानं पाहिलं की वानराच्या डोळ्यातून पाणी येत होतं, नतमस्तक झालं, विनंती करू लागलं वानर की मला कैलासापर्यंत पोचव. घोड्याला दया आली. घोडा त्या ठिकाणी म्हणला, अरे मित्रा, मी कैलासापर्यंत जाऊ शकत नाही रे, परंतु तुला या गावाच्या वेशीपर्यंत, जंगलापर्यंत मी तुला पोचू शकतो. आणि हा वानर अक्षरशः त्या घोड्यावरती बसला आणि त्या घोड्यानं त्या जंगलाच्या टोकापर्यंत त्याला नेऊन सोडलं. घोड्यानं सांगितलं, मित्रा, घनदाट जंगल आहे, स्वतःचं संरक्षण कर रे बाबा. आणि तो घोडा परत आपल्या गावाच्या दिशेनं चालू लागला. वानरला कैलासावरती सात दिवसाच्या आत पोचायचं होतं, कारण श्रावण महिना संपल्यानंतर भगवान शिवशंकर समाधिस्थ होतात. वानर उत्तर दिशेला कैलासाच्या दिशेनं पळू लागलं जोरात. दिवसभर वानर पळत होतं आणि शेवटी वानर कंटाळलं आणि त्यानं पाहिलं एका ठिकाणी की गरुड बेशुद्ध पडलाय. वानरला दया आली. वानरानं पाणी आणलं नदीतून, जवळ असणाऱ्या तोंडात. गरुडाच्या अंगावरती ते पाणी टाकलं, गरुडाला थोडं पाजलं, शुद्धीवरती आला. गरुडानं पाहिलं आणि आभार मानलं त्या वानराचं, दयाळू रे तू, कुठे चाललास तू? वानर सांगितलं की माझा मित्र स्वामी माझा आजारी आहे आणि त्यासाठी मी भगवंताची प्रार्थना करायला चाललोय कैलासावरती भगवान शिवशंकराच्याकडे. अहो गरुडाला अभिमान वाटला की हा वानर केवढा छोटा आहे आणि छोटा असताना सुद्धा महादेवांची भक्ती किती अफाट आहे त्याच्याकडे, आपल्या स्वामीबद्दल असणारं प्रेम. आणि गरुडानं सांगितलं की मी तुला कैलासापर्यंत नेऊ शकत नाही, परंतु जवळच असणारा मंदाराचल पर्वत आणि या मंदाराचल पर्वतापासून कैलास जवळ आहे, तिथपर्यंत तुला नेतो. लक्षात घ्या, गरुडानं वानराला पकडलं आणि उंच अशी आकाशात गगनभेदी भरारी घेतली आणि या गरुडानं मंदाराचल पर्वतावरती नेऊन सोडलं वानराला. राज्यात उतरावलं खाली वानराला. आनंद झाला वानराला. वानराला लवकरात लवकर पोचायची होती कैलासावरती, श्रावण संपायच्या आत. मंदाराचल पर्वतावरून वानर वाऱ्याच्या वेगानं पुढे पडत होतं. त्या ठिकाणी सुद्धा जंगल होतं आणि जंगलामध्ये कंटाळलं होतं वानर बघा, कारण खाल्लं नव्हतं वानराने, काय पाणी नव्हतं पिलेलं. वानराचं एकच ध्येय होतं कैलास. वानर अक्षरशः कंटाळलं आणि बेशुद्ध होऊन एका झाडाखाली पडलो आणि त्याच ठिकाणी जंगलामधला भयंकर असा मोठा साला म्हणजेच नागदेवता. वानर घाबरले, एकदम जाग झालं. परंतु या वानराच्या तोंडातून शब्द पडत होता, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थरथरणारे ओठ, आवाज ओम नमः शिवाय मंत्र त्याचा चालू होता. नागदेवतांनी ओळखलं की हा महादेवाचा भक्त दिसतोय आणि त्यामुळे मी काय करू शकत नाही, महादेवाच्या भक्ताला मी धक्का लावणार नाही. वानर घाबरलं होतं आणि या नागदेवतेने विचारलं वानराला, तू कुठे चाललाय? त्यांना सगळा प्रकार सांगितला वानरांना. स्वामीचा जीव वाचवण्यासाठी मी कैलासावरती चाललोय. दया आली या नागदेवतेला आणि नागदेवतेने आपल्या मंत्रशक्तीनं फळं तयार केली, फळं त्याला खायला दिली, पाणी दिलं आणि कैलासाच्या दिशेनं जाण्याचा मार्ग नागदेवतेने दाखवला. एवढंच नाही तर नागदेवतेने सांगितलं की तुला आता थोड्याच अंतरावर पुढे गेल्यानंतर नदी लागेल, ही नदी पार करणं अवघड आहे, फार अवघड आहे. नदीचं पाणी इतकं वेगाने आहे की कुणीही जाऊ शकत नाही पार करून, परंतु तू महादेवांचा भक्त आहेस, नक्की तुला महादेव मदत करतील हे सांगितलं. नागदेवता तिथून निघून गेली. हा वानर वाऱ्याच्या वेगानं पळत होता, खरोखर त्याला नदी लागली. नदीकडे पाहिलं तर उंच अशा लाटा त्याला दिसू लागला, गगनाला भिडणाऱ्या लाटा. त्यानं विचार केला आता काय करावं. महादेवांचा जप करू लागला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जप करत होता. वानराचं शरीर थरथर कापत होतं, थकलेलं शरीर होतं. आणि त्या ठिकाणी एक मगर आली पाण्यातून. मगरीनं जबडा खोलला आणि त्या ठिकाणी मगर म्हणू लागले, मला चांगलं खाद्य या ठिकाणी मिळाले, बरेच दिवसाची भूक आहे, मी आता भागवील.
ती मगर वानराला पकडू लागली. वानर नतमस्तक झाला, हात जोडून विनवणी करत होते मगरेला वानर की मला खाऊ नकोस रे बाबा, मी माझ्या स्वामीच्यासाठी महादेवांना भेटायला चाललोय कैलासावरती. माझे स्वामी आजारी आहेत, मृत्यूच्या दारात आहेत. हे मगरे, तू मला खा, परंतु मी महादेवांना भेटून येईल कैलासावरून आणि येताना तुझ्याकडून मी नक्की येईल, मग तू मला खा. ओम नमः शिवायचा जप पाहून वानर सांगू लागलं विनंती करून की मी महादेवाचा भक्त आहे. मगरीलाही दया आली. प्रत्यक्षात मगरीनं त्या वानराला आपल्या पाठीवरती बसवलं आणि वाऱ्याच्या वेगानं वाहणारी नदी आता मगर आहे पाण्यातून पार केली आणि त्या वानराला नदी पार करून सोडलो. पण जवळच दिसत होतं कैलासाचं शिखर चकचक चकणार, परंतु जंगल होतं अगोदरचं. वानर वाऱ्याच्या वेगानं पळत होता आणि पळता पळता त्याच जंगलातून भव्य असा सिंह डरकाळी देत जोरात आला आणि वानराला अडवलं. वानराला म्हणू लागला की मला बरेच दिवस मला शिकार मिळाला नाही, मी आता तुला खाऊन टाकू. वानर संकटाच्या वेळी ओम नमः शिवायचा जप करू लागलं जोरात, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा जप त्या सिंहानं ऐकला. अरे कुठे निघालास तू? वानर सांगू लागलं की माझे स्वामी आजारी आहेत, मृत्यूच्या दारात आहेत, माझ्या स्वामींना वाचवण्यासाठी मी कैलासाची यात्रा करतोय आणि भगवान शिवशंकराच्याकडे चाललोय. आता हे सिंहालाही सगळं खरं वाटाना, परंतु वानर विनंती करत होतं, ओम नमः शिवायचा जप करत होत. वानर सांगू लागलं की मला अनेक संकट आली, महादेवांनी मदत करून मला इथपर्यंत पोहोचवले. मग सिंहालाही खरं वाटलं की इथपर्यंत कुठलाही प्राणी येतो तो भगवंताच्या भक्तीशिवाय येऊ शकत नाही. आणि प्रत्यक्षात बलदंड असणाऱ्या या जंगलाचा राजा सिंहानं या वानराला आपल्या पाठीवरती बसवलं आणि वानराला सांगितलं की मी तुला आता कैलासाच्या दरवाजापर्यंत तुला पोहोचवतो. सिंह त्या ठिकाणी वानराला घेऊन कैलासाच्या दरवाजावरती नेऊन सोडलं. त्याला सांगितलं की आता मी इथून पुढे जाऊ शकत नाही, या ठिकाणी तुला गण दिसतील आणि त्या गणांची परवानगी घेऊन तुला आत जावं लागेल. वानरला गगनात मावेनासा वानरला आनंद झाला. ते चकचकणारं कैलासाचं शिखर वानरानं पाहिलं, समोर पाहिलं बलदंड असणारे गण त्या ठिकाणी होते, नंदी होता. सगळ्या गणांनी अडवलं वानराला, कशाला चाललाय आत? वानर समजून सांगत होता की माझे स्वामी आजारी आहेत, महादेवांचे भक्त आहेत, मृत्यूच्या दारात आहेत, त्यांना वाचवण्यासाठी मला महादेवांची गाठ घेणं आवश्यक आहे भेट. परंतु गण काय सोडत नव्हते, कारण तो दिवस होता श्रावणचा शेवटचा आणि याच्यानंतर महादेव समाधिस्थ होणार होते. विनंती करू लागला वानर, रडत होतं, हात जोडत होतं, परंतु हे गण काय सोडत नव्हते. आणि दिव्य अशा गुफेतून आवाज आला माता पार्वतीचा, कारण माता पार्वतीने आवाज ऐकला वानराचा रडण्याचा. माता पार्वती म्हणली कोण आहे? गणांनी मग जाऊन सांगितलं की असा असा एक वानर आहे छोटा, तो महादेवांच्याकडे आलाय, महादेवांच्या पायाशी नतमस्तक व्हायचं म्हणतोय. माता पार्वती बाहेर आला आणि प्रत्यक्षात त्या वानराला पाहिलं, ते हात जोडत होतं वानर, डोळ्यातून पाण्याचे थेंब गळत होते आणि मातेला दया आली. अखंड विश्वाची मालकीन अधिमाया शक्ती हो, सगळ्यांची माता, दया आली. वानर सगळं सांगत होता कशासाठी आलोय, आणि प्रत्यक्षात अधिमाया शक्ती माता पार्वती महादेवांच्याकडे घेऊन गेली या वानराला. नतमस्तक झालं वानर महादेवांच्या पुढे गेल्यानंतर. अहो दिव्य असं महादेवांचं रूप, गळ्यात सर्प आहे, डोक्यावरती चंद्र, जटेमधून जुळजुळ वाहणारी ती गंगा आणि दिव्य तो प्रकाश पाहून त्या वानराचे डोळे लक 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 करत होते. आश्चर्यचकित झालं वानर आणि महादेवांनी त्याला विचारायला चालू केले की तू कशासाठी आला. तो सांगू लागला की तुमच्याच मंदिरामध्ये ज्या ठिकाणी शिवलिंग आहे, घनदाट जंगल, आणि त्या जंगलामधल्या शिवलिंगासमोर मी एकदा पडलेलो होतो आणि एका मित्रानं माझा जीव वाचवला आणि तोच माझा मालक म्हणजे भोला. तुमचीच भक्ती करतोय तो, आणि तो फार आजारी हो, मृत्यूच्या दारात उभा आहे आणि आपल्या स्वामींचा जीव वाचवण्यासाठी तुमच्यापर्यंत येऊन पोचलोय कैलासावरती. मला ऋषींनी सांगितलंय की फक्त तुझ्या स्वामीला हे महादेवच वाचू शकतील, म्हणून तू कैलासावरती जा. अहो एवढे संकट आले, परंतु प्रत्येक संकटाचा सामना करत एक छोटासा वानर कैलासावरती येऊन पोचला. महादेवांना फार आश्चर्य वाटलं की एवढी स्वामी भक्त या वानराची, आणि या स्वामी भक्तीवरती महादेव प्रसन्न झाले मित्रांनो. प्रत्यक्षात महादेवांनी वानराला वचन दिलं की तुझा जो मित्र आहे भोला, त्याला भयंकर असा आजार होता, त्या आजारातून त्याची मी मुक्तता आज करतो आणि दीर्घ आयुष्य त्याला मी देतोय, त्याला काही होणार नाही इथून पुढं, असं वरदान त्या ठिकाणी प्रत्यक्ष महादेवांनी दिलं. एवढंच नाही तर महादेवांनी सांगितलं की वानराची कैलास यात्रा ही सुंदर अशी कथा जो ऐकेल मनापासून त्याच्या जीवनातली संकट कमी होतील, त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं काम महादेव करतील, फक्त मनापासून कथा ऐकल्यानंतर. एवढंच नाही तर या वानराची आपल्या स्वामीबद्दल असणारी भक्ती पाहून महादेवांना दया आली आणि महादेवांनी वचन दिलं या वानराला, लक्षात घ्या, ध्यान देऊन ऐका, की त्रेतायुगामध्ये मी वानराचं रूप घेईल, म्हणजेच हनुमानाच्या रूपात मी जन्म घेईल, त्या वानराला सांगितलं. आणि माझ्या स्वामींची अशीच मी भक्ती करेल, म्हणजेच श्रीरामाची भक्ती, राम नामाचा जप मी करेल, युगे न युगे अशी भक्ती लोकांच्या ध्यानात राहील, कुणी असा भक्त होणार नाही आपल्या स्वामींच्या बद्दल म्हणजेच प्रभू रामांच्या बद्दल हनुमानाने केलेली भक्ती, असं वचन त्या ठिकाणी प्रत्यक्ष महादेवांनी त्या वानराला दिलं. महादेवांनी डोळे झाकले आणि त्या वानराला पृथ्वीवरती सोडलं आणि भोलाचा प्राण त्या ठिकाणी वाचला. मित्रांनो विचार करा, एका मुक्या प्राण्यानं, एका वानरानं कैलासाची यात्रा केली, म्हणजे हा दृढ निश्चय आपल्या स्वामीबद्दल असणारं प्रेम या कथेमधून आपल्याला मिळतं. भगवंताची भक्ती जर मनापासून केली ना तर कितीही संकट आली तरी दूर होतील. म्हणून मित्रांनो भगवान शिवशंकराची भक्ती मनापासून करा, जीवन सार्थक होईल तुमचं. सुंदर अशी कथा आवडली ना तर ओम नमः शिवाय अशी आम्हाला कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.